मनसे नेते तथा आमदार प्रमोद उर्फ राजू पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कामाचं कौतुक केलं. जे प्रश्न मांडले जात आहेत त्यांना मुख्यमंत्री शिंदे हे सकारात्मक प्रतिसाद देत असल्यानं मनसे अध्यक्ष राज ठाकरे त्यांची भेट घेत असल्याचं आमदार पाटील यांनी डोंबिवलीत पत्रकारांशी बोलताना सांगितलं. तर पालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या कामाचंही कौतुक करत मनसेचा पाठिंबा असल्याचं सांगितलं.
नाही, खरं तर शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर ही सहावी सातवी भेट असेल त्यांची. सातत्याने माननीय राजसाहेब ह्या राज्याचे विषय घेऊन त्यांच्याकडे जात असतात. दोन एक बैठकांना मी सुद्धा सोबत होतो. शिंदेसाहेब काही सूचना केलेल्या मान्य करतात, कामं होत आहेत म्हणून राजसाहेब जातात. यापूर्वी असं होत नव्हतं किंवा सूचनांचं पालन, आमच्या सूचना कोणी विचारात घेत नव्हतं म्हणून तेव्हा जात नव्हते राजसाहेब. आता कुठेतरी त्याचा विचार केला जातोय. राज्य त्याचा प्रश्न राजसाहेब, माननीय राजसाहेब मांडतात, त्याचा मुख्यमंत्री साहेब सकारात्मक प्रतिसाद देत असतील, देतात, त्यासाठी माननीय राजसाहेब गेले होते. खरं तर ह्या ज्या आयुक्त मॅडम आहेत त्या खूप चांगलं काम करत आहेत. आम्ही जेव्हा त्यांना सर्व इथे नियुक्ती झाल्यावर शुभेच्छा द्यायला गेलो तेव्हा त्यांना हेच बोललो की तुम्ही महिनाभरात हा शहर, दोन्ही शहरं समजून घ्या, त्यानंतर आम्ही तुमच्याकडे आमच्या काही मागण्या घेऊन येऊ. परंतु तुर्तास या इनिशियल स्टेजला तुम्हाला एकही पैसा खर्च न करता फक्त इच्छाशक्ती दाखवून हा स्टेशन परिसर आहे, अनधिकृत बांधकामं जी DP road वगैरे जे कव्हर केलेले आहेत किंवा मध्ये आलेले आहेत, अशा गोष्टी तुम्हाला करून लोकांना एक चांगला दिलासा देऊ शकता तुम्ही. आणि त्या अनुषंगाने त्यांनी कामं चालू केलेली आहेत, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन करतो. आणि ह्या गोष्टी काय एका झटक्यात होणार नाही. ही जी वाईट सवयी लावलेली आहेत या इथल्या राज्यकर्त्यांनी लावलेली आहेत. इथले जे हप्ते घेऊन काही पक्षाचे पदाधिकारी डोंबिवली पूर्वेला हप्ते घेऊन ते बसवत आहेत आणि हे सर्वांना जगजाहीर आहे, कुठलाच पक्ष बोलत नाही मनसे सोडून. परंतु कुठे सुरुवात का होईना त्यांनी केली आणि खूप चांगली सुरुवात केली. आमचा त्यांना खूप पाठिंबा आहे आणि अशी काय दादागिरी वगैरे होत असेल, आम्हाला जरा सूट दिली तर आम्ही त्यांच्यासोबत जाऊ.
डोंबिवली पश्चिमेकडील उमेश नगर येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेना डोंबिवली शहराच्या वतीनं भव्य आगरी कोकणी महोत्सव जत्रा 2023 आयोजन करण्यात आलंय. मनसे नेते तथा आमदार प्रमोद उर्फ राजू पाटील यांनी जत्रेला भेट दिली. यावेळी कल्याण जिल्हाध्यक्ष प्रकाश भोईर, डोंबिवली शहराध्यक्ष राहुल कामत, उपशहराध्यक्ष प्रेमराज पाटील यांसह संदीप उर्फ रमा म्हात्रे, श्रीकांत वारंगे, सुमेधा थत्ते, प्रमिला पाटील यांसह अनेक मनसैनिक उपस्थित होते.